नमस्कार मंडळी, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारताचा स्टार फिरकीपटू रविचंद्रन अश्विन याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. गाबा टेस्ट मॅच अनिर्णित राहिल्यानंतर अश्विनने ही घोषणा केली आहे. त्याने एवढ्या लवकर आणि एवढ्या तडकाफडकी निवृत्ती जाहीर केल्याने क्रिकेट चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. गाबा कसोटी अनिर्णित झाल्यानंतर भारतीय संघातील अनुभवी फिरकीपटू रविचंद्रन अश्विनने निवृत्ती घेतली आहे. हा निर्णय आश्चर्यचकित करणारा आहे, कारण अश्विन यापुढे टीम इंडियासाठी खेळणार नाही असं कुणालाच वाटणार नाही. पण त्याच्या या निर्णयामुळे ही बाब आता क्रिकेट रसिकांसाठी दुःखद आहे. अश्विनने पर्थमध्ये निवृत्तीबाबत वक्तव्य केलं होतं असं भारतीय कर्णधार रोहित शर्माने सांगितलंय. संघाने त्याच्या निर्णयाशी सहमती दर्शवली आहे. 2011 मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध दिल्ली कसोटी सामन्यात पदार्पण करणाऱ्या अश्विनने खळबळ उडवून दिली. त्याची गोलंदाजी भारताकडून सर्वाधिक कसोटी बळी घेण्याच्या बाबतीत तो दुसऱ्या स्थानावर आहे. त्याच्या नावावर एकूण 537 विकेट्स आहेत. एका डावात सर्वाधिक वेळा 5 बळी घेण्याचा पराक्रम देखील त्याच्या नावावर आहे. अश्विनने 37 वेळा अशी कामगिरी केली आहे. अश्विनच्या नावावर सर्वाधिक सलामीवीर पुरस्काराचा विक्रमही आहे, असं त्याने 11 वेळा केला आहे. या बाबतीत अश्विन मुथय्या मुरलीधरनच्या बरोबरीचा आहे. गोलंदाजी सोबतच तो उत्कृष्ट फलंदाजीसाठी ओळखला जात असे. कसोटी क्रिकेटमध्ये 106 सामन्यांमध्ये 3503 धावा त्याने केल्या. या काळात तो 6 शतके झळकवण्यात यशस्वी ठरला आहे. त्याच्या बॅटमधून 14 अर्धे शतकही झळकली आहेत. अश्विनने एक दिवसीय क्रिकेटमध्ये 156 आणि T20 मध्ये 72 विकेट्स घेतले आहे. त्याची अचानक निवृत्ती ही चाहत्यांसाठी आश्चर्यकारक निर्णय ठरले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्रिकेट, मनोरंजन, राजकीय, आरोग्य क्षेत्रातील माहितीसाठी Oneindia Marathila subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.